केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांच्या उपस्थितीत हनुमान चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, माळीवाडा, कासार गल्ली, ओझर येथे होळीचा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी प्रथेप्रमाणे होळीची पूजा करून होलिका मातेला मनोभावे वंदन करण्यात आले. अज्ञान, दारिद्र्य, दुःख आणि अवगुणांचे होळीच्या या पवित्र अग्नीत दहन करून आनंदाचा, सकारात्मक ऊर्जेचा रंगोत्सव साजरा करत मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांना होळी आणि धुलिवंदनाच्या डॉक्टर भारतीताई पवार यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ नेते भागवत बाबा बोरस्ते, युवा नेते यतीन भाऊ कदम, शहराध्यक्ष दिलीप काका मंडलिक, नितीन अण्णा जाधव, श्रीराम आढाव, जगदीश उगले, किशोर काका कदम, राजेंद्र सोनवणे, योगेश चौधरी, प्रशांत गोसावी, सचिन अग्रवाल, संतोष सोनवणे, रवींद्र घोडगे, ॲडव्होकेट विजय कुलकर्णी, सौ सुनंदा कदम, वैशालीताई पगारे, कांचन धामट, संगीता गवळी, मेघाताई कडू, डॉक्टर एन के पाटील, राजेंद्र आहेर, विकास पांडे, लियाकत अत्तार, युवराज शेळके, गिरीश वलवे, शरीफ खाटीक, ओमप्रकाश चौरे, अशोक शेलार, सचिन आहेर, अझर कादरी, श्रीकांत अक्कर, उत्तम कदम, प्रकाश शेटे, जितू वासू, भाऊरा कदम, भूषण शिलेदार, विष्णू तासकर, ओम कदम आदी कार्यकर्ते व नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.